भारतीय जनता पार्टीच्या या पश्चिम कार्यालयामध्ये आपण सगळ्यांनी स्वागत केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज सकाळपासूनच अंबरनाथमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आपण बैठका घेतोय. व्यापाऱ्यांच्या बैठका असतील, काही वरिष्ठ नागरिकांच्या भेटीगाठी असतील, त्याचबरोबर पूर्वेमध्ये देखील आपण बैठक घेतली. आता पश्चिमेला आपण बैठक घेतोय आणि या लोकसभेसाठी 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या साठी काय काय गोष्टी करायच्या, कशा प्रकारे प्रचार करायचा, कशा प्रकारे महायुतीच्या उमेदवाराला घराघरापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे, कशा प्रकारे मोदीजींच्या कामांना घराघरापर्यंत पोहोचवायचंय, कशा प्रकारे महायुतीचं जे सरकार आपलं आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री मोदी असेल दोन्ही, कशा प्रकारे त्यांची कामं लोकांपर्यंत पोहोचवायचे. आपल्याला आता जेमतेम 20 दिवस बाकी आहे. त्या 20 दिवसामध्ये जे आहे ते आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पोहोचायचं आहे. भारतीय जनता पार्टीने वॉरियर्स असतील, सुपर वॉरियर्स असतील, बूथ प्रमुख असेल, हे बनवलेले आहेत. आपली संघटना जी आहे ही ग्राउंड लेवलला स्ट्रॉंग आहे आणि त्याचबरोबर आता शिवसेनेची संघटना, राष्ट्रवादीची संघटना, मनसे आणि RPI यांनी एकत्र मिळून जे आहे ते आपल्याला पुढे जायचं आहे. कशा प्रकारे प्रत्येक वॉर्डमध्ये जे आहे ते आपल्याला चौकसभा घ्यायची आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये ही चौकसभा झालीच पाहिजे. त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते, सगळ्या पार्टीचे कार्यकर्ते महायुतीचे असले पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक घरोघरी जी आहे ती रॅली केली पाहिजे. आपलं अहवाल जो आहे हा अहवाल आहे 10 वर्षाचा, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंबरनाथसाठी आपण काय केलं, मला वाटतं सगळ्यात जास्त कामं असतील या अहवालामध्ये ती अंबरनाथची आहे. अंबरनाथमध्ये काय काय केलं ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे आणि आपल्याला लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आज अशी परिस्थिती आहे या मतदारसंघामध्ये महायुतीची, मला वाटतं प्रत्येकाला जे आहे ते महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायचं आहे. हा आपला पण अनुभव आहे. आपण जिथे जिथे फिरतो तिथे तिथे लोक खुश आहेत. लोकांना दिसतोय की काम आपण केलेलं आहे ते लोकांना चांगले कॉन्क्रीटचे रस्ते दिसत आहेत, लोकांना ज्या सुविधा दिल्यात आपण त्या दिसत आहेत, लोकांना ज्या ज्या वास्तू आपण दिल्या त्या दिसत आहेत लोकांना. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत घेऊन जाऊन लोकांना फक्त मतदान करण्यासाठी आपल्याला प्रभावित करायचं. आपल्याला जे टक्केवारी इकडेची आहे या अंबरनाथची किंवा कल्याण लोकसभेची, ती मतदानाची टक्केवारी देखील आपल्याला वाढवायची. 46% आहे ती जास्तीत जास्त कशी होईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. म्हणूनच आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या पार्टीजने एक, आता आम्ही आतमध्ये तेच बोलत होतो की एकत्र बसून व्यूहरचना केली पाहिजे, चौकसभेची केली पाहिजे, गल्लोगल्ली जे वॉर्डमध्ये आपण रॅली जातो त्याची केली पाहिजे, अहवाल कशा प्रकारे वाटप करायचं त्याची केली पाहिजे, कोण कोण 85 वर्षावरील व्यक्ती आहे त्याचं मतदान आपल्याला करून घ्यायचं. आज झाली 24 तारीख, आपण चालू केलेलं आहे काही प्रमाणामध्ये ते काम. प्रत्येक 85 वर्षावरील व्यक्तीपर्यंत आपल्याला 30 तारखेच्या अगोदर पोहोचायचं आहे. तो जर फॉर्म भरला आपण 30 तारखेच्या अगोदर तरच तो व्यक्ती जो आहे तो घरून मतदान करू शकतो. अशा सगळ्यांना देखील आयडेंटिफाय आपल्याला करायचंय. त्याची यादी देखील आम्ही आमच्या लोकांना दिलेली, आपल्यालाही आम्ही देतो ती, जेणेकरून आपल्याला त्यांना टार्गेटेड पोचता येईल. त्याचबरोबर नवीन मतदार जे आहे ते नवीन मतदारांसाठी पण आपण एक पॅम्पलेट बनवतोय, जेणेकरून त्या नवीन मतदारांपर्यंत आपण थेट पोचलो की त्यांना पण एक बाबा समाधान वाटेल की आमच्यापर्यंत जे महायुतीचे लोक आलेले आहेत. आणि प्रत्येक घरापर्यंत हे पॅम्पलेट, हा अहवाल जो आहे हा पोचला तर प्रत्येक घरापर्यंत आपलं काम जे आहे ते पोचेल. तेवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आपल्याला ही निवडणूक जी आहे ती देशाची आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचंय. गेल्या 10 वर्षामध्ये झालेली देशाची प्रगती ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कशा प्रकारे जे आहे हे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम असेल, त्याचबरोबर कशा प्रकारे आपल्याला राम मंदिरासाठी 500 वर्ष वाट बघायला लागली, पण 500 वर्षानंतर मंदिर जे आहे हे माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर आपल्याला एवढंच विनंती करतो की आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागा आणि प्रत्येकापर्यंत जे आहे हे काम आपलं कसं पोहोचेल याच्यासाठी आपल्या सगळ्यांना कार्यकर्त्यांना काम करायचंय. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.